नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवेत तुम्ही काहीच केले नाही तरी चालेल, पण ही एक गोष्ट कधीच तुम्ही करायला विसरू नका. तुम्ही जर स्वामींचे सेवेकरी असाल, स्वामींवर तुमचा संपूर्ण विश्वास असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघायला पाहिजे, कारण आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण भरपूर लोकांना स्वामींची सेवा तर करायची असते आणि खूप मोठी त्यांना सेवा करायची असते, ज्या सेवेचे फळ मिळतात ती सेवा त्यांना करायची असते. कारण मित्रांनो, स्वामींची कठीणमधली कठीण जर आपण सेवा केली तर तिचे फळ नक्की मिळते. जसं की उदाहरणार्थ आपण बघितलं गुरुचरित्र. गुरुचरित्राचे 7 दिवसाचे पारायण करायचे असते, परंतु त्याचे नियम खूप कठीण आहे. परंतु ज्या भक्ताने गुरुचरित्राचे पारायण संपूर्ण नियमांचे पालन करून केले त्याला स्वामींचे दर्शन नक्की होते, त्याला अनुभव नक्की येतो, त्याच्या इच्छा नक्की पूर्ण होतात. परंतु प्रत्येक स्वामी भक्ताला, प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला हे करणं शक्य नसतं. आजकाल धावपळ असते, धकाधकीचे जीवन झालेलं आहे, व्यापार आहे, नोकरी आहे, त्यामुळे सकाळी घरातून निघतात, रात्रीच घरात येतात. त्यामुळे भरपूर लोकांना बऱ्याचशा गोष्टी जमत नाही. करायची इच्छा तर खूप असते, परंतु फक्त रविवार सुट्टीचा दिवस मिळून उपयोग नाही, फक्त एक दिवस करून काही उपयोग नाही आणि भरपूर गोष्टी शक्य होत नाही. मग त्याच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. कारण आपल्याला जर काहीच जमले नाही, काहीच करणं शक्य नाहीये, स्वामींच्या समोर बसून करणं शक्य नाहीये, तर तुम्ही एक गोष्ट करा. तुम्ही चालत आहात, काम करत आहात, प्रवास करत आहात, कुठे बसलेले आहात, फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं मुखात स्वामींचं नाव राहू द्या. असं बोलतात ना, हातात काम आणि मुखात नाम, तरच आपली जीवनाची गाडी जोरात चालते. हातात काम आणि मुखात नाम. तुम्ही काहीही करत असाल, देवासमोरच, स्वामींसमोरच बसून नामजप करणं महत्त्वाचं नसतं. जमलं तर ते नक्की करा, पण जेव्हा जमत नाहीये, धावपळ होते, प्रवास होतोय, कामात आहात, तर फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा एकसारखा नामजप करत राहा. तुमचे कामं पण पूर्ण होतील, नामजपही पूर्ण होईल आणि तुम्हाला एक चांगली ऊर्जा वाटेल की तुमच्याकडून काही ना काही तर स्वामींची सेवा होतेच आहे. मग तुम्ही देवघरासमोर बसत नाहीये तरी चालेल, सकाळी निघताना फक्त स्वामींचं दर्शन घेऊन निघा, घरी आल्यावर स्वामींचं दर्शन करा आणि बस, बाहेर आहात, बाहेरच नामजप सुरू ठेवा. असं नाही की स्वामींच्या समोरच बसून नामजप करणं महत्त्वाचे नाही. तुम्ही चालत आहात, काम करत आहात, बसलेले आहात, कुठेही आहात, फक्त नामजप सुरू ठेवा, नक्की करा. माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.